आज आम्ही तुमच्या बरोबर आहे.
सोळा सोळा दोन हजार नऊ साली.
आपण वादविवाद करायला
वादविवादाचा विषय नाही.
तुम्ही जर म्हणला
तुम्ही म्हणला मागे जावा.
नाही नाही, ऐका भाऊ, भाऊ, ऐकून घ्या आता आमचं.
माझ्याविषयी हो, आम्ही का का बोलतो आम्ही तुम्हाला, तुम्ही ज्या वेळेस खासदार केला उभा राहिला होता त्यावेळेस आम्ही पंचवीस हजाराचा निधी देऊन, एक मिनिट ऐकून घ्या आता माझं, आम्ही पंचवीस हजार निधी देऊन तुमच्या गळ्यात पाच पाच हजाराच्या लोकांनी माळा घातल्या.
शांत बस.
ह्या गावानं तुमच्यावर प्रेम केलं, तुम्हाला या गावानं लीड दिला. त्यानंतर तुम्ही आजपर्यंत आमच्या गावाला आला नाही, ह्याचं उत्तर द्या. हे आमचं म्हणणं आहे, आमचं ही म्हणणं आहे, बाकी आमचं काहीच म्हणणं नाही.
असं आहे. आता चालू
बोला, चला,
चालूच आहे.
सांगा.
ऐका भाऊ, दोन मिनिटं. आमच्या गावात
आताच्या सध्याच्या मुद्द्यावर बोला फक्त.
चा- चाऱ्याची भयान बेकार परिस्थिती. जनावर माझी रोडवर आहे ती हजार दीड हजार जनावर आहे. मी तीन दिवस झाले तहसीलदारला बोलतोय, बीडीओ ला बोलतोय, कलेक्टरला बोलतोय. फक्त खासदार साहेबांनी थोडाफार आम्हाला चारा दिला. अजून वैरण खायला तयार तुम्हाला तर तुम्ही शेतकरी आहो, तुम्हाला माहित आहे चालू सगळा वैरण दिसते, जनावरांना खायला काय नाही. बरं, माणसं आम्ही वाचवली आणून इकडे गावात, आम्ही पाहुण्या रावळ्याच्या गावाला लावली, सगळे सोय केली. आज सगळी माणसं गाव रिकामं केले, पण जनावराचा भाऊ काय आहे का नाही? त्याला चाऱ्याची काय सुद्धा नाही.
घेऊ दे, घेऊ दे.
आरोग्य विभागाला फवारणी करा, आमच्याकडे नाही, महसूलकडे जावा, महसूल न म्हणायचं कृषीकडे जावा, कृषीनं म्हणायचं ह्याच्याकडे जावा. भाऊ थोडा ताळमेळ तुम्ही ठेवायला हवा त्यांना. आणि
भाऊ भाऊ थांब की.
काय तर
आम्ही दिलेले पैसे तरी आमच्या माघारी द्या. आम्हाला तुमच्या सहकार्याची गरज नाही.
ज्या टायमाला त्या टायमाला आले नाही, मागं बी दहा पंधरा वर्षापूर्वी आले आणि त्याच्यानंतर आता झाले.
तुम्ही त्यांना इलेक्शनमध्ये भरभरून मदत केली,
केलेले केलेले सगळ्यांनी केलेले. या गाव अख्ख्या गावाने पूर्ण केलं.
सगळ्यांनी केलं ना, या नव्वद टक्के मतदान टाकलं, नव्वद देणगी देऊन.
नव्वद आणि मतदान जनतेने भरपूर केलं. पैसे पैसे देऊन मतदान बी केले, मतदान.
म्हणजे पैसे बी दिले,
हो, पैसे दिले, मतदान दिले. शेतकरी संघटनेचा माणूस आम्ही. तुम्ही ब- बदलू दल बदलू कशाला राहताय? एक तत्वान राहा. आम्हाला काय म्हणणं? आता जावा ना माघारी, आमचं आमचं काय नशिबान केलं होईल ते होईल.
मदत आणली का सदाभाऊ?
सदाभाऊना काय मदत आणली का?
काय नाही दिलं ते प्रहार संघटनेच्या माणसाने दिलं, आमच्यासाठी काहीच केलं नाही. हा.
तुम्ही काय केलं सदाभाऊसाठी?
पाच हजार रुपये दिले मी पट्ट्यानं.
कुणाला?
सदाभाऊ शेतकरी सदाभाऊ खोतला.
कधी कधी?
उभा इलेक्शनला उभा राहिला खासदार केला.
बर.
हा.
आता काय मागणी आहे?
आता काय मागणी आहे?
काय मागणी नाही, त्यांनी माघारी जावं. आम्हाला काहीच मागणी नाही. आमच्या नशिबाने काय बोलते होते, आम्हाला काहीच नको आहे त्याचं.
पैसे माघारी.
किती वर्षाने आलेत भाऊ?
दहा दहा वर्षांनी आले असतील, दहा
सोळा दोन हजार नऊ साली.
सोळा सोळा वर्ष किती दिले होते? किती दिले होते? पाच हजार रुपये रोख दिले ते पट्ट्यानं किती दान म्हणून. हा, आमच्या नशिबाने काय होईल ते आम्हाला येऊ बी नका आणि देऊ बी नका.
दानपेटी असायची प्रचाराला आल्यावर.
मग आता
आता काय आहे?
दोन हजार एकवीस ला पुराला, दोन हजार एकवीस ला पुराला आलंच नाही तर सोळा वर्षांना आज आले तर गावात.
मदत काय? मग काय बोललं, काय म्हणतो?
मग आता ते बघायला आले.
काय बोलायला नुसतं बघून जाणार आहे ते.
तुम्ही बघू देणार आहे का?
काय सुद्धा देत नाही.
देणार आहे का त्यांना?
काय बघू द्यायची कारण?
अहो, माझ्या दल बदलू माणसाचं काय चालत नसतं.
त्यातनं काय फायदा असेल तर बघू द्यायचं ना. काय दान घेऊन आले तर काय?